तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. तर आजचा दिवस हा स्वर्गसुखाच्या प्रवासाचा दिवस चौथा आणि आज आपण कसारा घाट पार करणार आहोत. तर पालखीचे आजचे स्वरूप आपण पूर्ण आपल्या ब्लॉगद्वारे कव्हर करूया. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये दिवस चौथा. ओम साईराम. मंडळी, खूप नाश्ता आलेला आहे, खूप भूक लागली आहे आपल्या. हो प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ तुमच्याकडून नाही नाश्ता? इडली वडाचा नाश्ता आहे. नवीन मामा साईराम.
साईराम.
इडली वडा सगळ्यांना भूक लागल्या. निलेश भाई साईराम.
साईराम.
चला आपण पण करू इडली वडा, खाऊया जरा. चला साईराम मंडळी, आपण पोहोचलो आपल्या सकाळच्या नाश्त्याच्या होल्डवरती. तर इकडनं थोडंच पुढे गेलं की कसारा घाट लागेल आपल्याला. तर नाश्ता वगैरे करू आणि मग पुढच्या प्रवासाकडे निघू. ओम साईराम. साईराम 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 पिंटूबाय. आणि आज सकाळी आगमन झालेले आहे. साईराम राहुल. हो बांग्या भाऊ साईराम. ओम साईराम मंडळी, आपला सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि आता आपण चाललो आहे कसारा घाटामध्ये. आणि कसारा घाट आपण आता दुपारीनंतर चढणार, मग दुपारचं आपलं जेवण आहे. तर तो रूट आपला बारा किलोमीटरचा आहे. तर जाऊया, हा स्वर्गसुखाचा प्रवास करूया. बोला ओम साईराम. आपली पालखी आले. साईराम. ओम साईराम मंडळी, दरवर्षीप्रमाणे दोन वर्ष पहिले तुम्ही बघितलं असेल आपण मामाच्या धाब्यावर थांबलेलो पालखी येऊन नाश्त्यासाठी. परत आता आपण या ठिकाणी थांबलो क्षणभर विश्रांतीसाठी. थोडा विश्रांती करू, नाश्ता वगैरे करू आणि परत पुढच्या प्रवासाकडे निघू. ओम साईराम. शिवाबाय साईराम. पांग्याबाय मोंटू भाऊ साईराम. विकास भाऊ साईराम. विकास भाऊ. शेवटी पोहोचलो आपण कसाऱ्याला. साईराम मंडळी, आपण पोहोचलो आहे कसाऱ्याच्या घाटाखाली. हा कसाऱ्याचा घाट इकडनं प्रारंभ होईल. थोडा वेळ विश्रांती करू, आरती वगैरे करू इकडे आणि मग पुढच्या रस्त्याकडे निघू. चला भेटू पुढे. ओम साईराम. निज डोळाशी रंग डोळाशी रंग आरती साई बाबा.
त्या दिवसा गुरुवारी भक्त करी वारी प्रभुपद पा
प्रभुपद पावया
भाव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. हे तव चरण रज सेवा रज सेवा मागणेची आता तुम्हा देवादी देव.
एकदा विपत्तपेश श्लोको भीतो मरुतस्पर्वेश
निर्मल तोया निज सुख तोया पाजवे माधवया सांभाळा पुली भाक आपुली भाक आरती साई बाबा सौख्यदाता. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया सुखकर्ता दुःखहर्ता कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ
साई बाबा की, साईनाथ महाराज की, घाटन देवी माते की, गावदेवी माते की.
यावर्षी आम्ही पदयात्री या तुझ्या वास्तूतून जात आहे, प्रवास करत आहे. आमचा प्रवास सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा व्हावा. आमच्या पदयात्रेला कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये. आमच्या येणाऱ्या मार्गामध्ये सर्व अडचणी, सगळ्या विघ्न दूर करावे आणि तुझा मानपान म्हणून आम्ही श्रीफळ देत आहोत. स्वीकार करून घ्यावा. घाटन देवी माते की जय, वास्तू देवता की
जगेवाले की
नारळाचं वाढायचा फोडायचा.
घाटन देवी माते की.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
साई बाबा की, साईनाथ महाराज की. मंडळी आपण पोहोचलो कसारा घाटामध्ये. आपले साई बंधू ओम साईराम आणि आपले मुंबईवरनं आपले प्रशांत भाऊ आलेले आहेत पालखीसाठी. साईराम.
राम.
काय बोलता साहेब, आज आले?
काय म्हणता? हो, खूप आठवण येत होती, मग आलं म्हणलं.
मग आज चालायचं?
लागणारच.
आज चालायचं मग?
मग चालायचं.
आलाय आणि कोण आहे पण बघू. आता जस्ट आले आपले आजूभाऊ पण आले. आजूभाऊ साईराम.
साईराम.
पाठी बसला.
चलो.
हो चला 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 राकेश, चल चल. अरे
हे थांब थांब थांब, एक व्हिडिओ काढतो तुम्हाला दोघांनी. थांब. अटे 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 अटे, चिंता चिंता, दोन मिनिटं थांब.
आज आता कसारा घाटामध्ये मॅगी खातो आपण. आजूभाऊनी मॅगी बनवली आपल्यासाठी. आजूभाऊ साईराम.
साईराम.
आजूभाऊ कारने आले आहेत, आपली सेवा करता मॅगी बनवली आजूभाऊनी. आणि आपला भाऊ पण आला. जय साईनाथ.
जय साईनाथ.
बंटी दादाने मी मॅगी खातोय आणि तिकडे अर्धे आपले भाऊ लोक मॅगी खातात.
लोग खा रहे तो है भाई, लपट लपट के वहाँ क्या.
घाटनदेवी माते की जय. साईराम मंडळी, पावसाच्या वातावरणामुळे थोडा पाठी राहिलो, पण परत चालत चालत कवर केलेलं आहे मी. आपले गणेश मामा, राहुल, बाकी आपले संजय नाना, साईराम. आणि पाठी आपला एक मित्र जातो, पाठी आपला विजू चालतो. विजू विजू साईराम. आणि सगळे माझे मित्र लोक पुढे येऊन सगळे जेवायला बसले मला सोडून. हा बघा, हा हा विकास भाऊ बघा, विकास भाऊ चुकीचे चुकीचे केला भाऊ, पुढे येऊन जेवायला आले का, भूक लागले. हा इकडे सगळं जेवण. हा बघा एक भावा, तुझ्या पोटात दुखणार, मला पाठी सोडून आला पुढे ना. हा चांगला गेला, मला पाठी सोडून तो आता जेवायला आहे बघा, डाळ चावल भाजी जेवायला या. सगळे जेवायला बसलेत, आपण पण जेवण करू. साईराम शिवाबाई येतोय मेहुलबाई साईराम. तर जे ज्या ठिकाणी आपण रात्री थांबणार होतो तो रात्रीचा मुक्काम आपला रद्द करण्यात आलेला आहे. आज रात्री आपण इकडे थांबू आणि उद्या आपल्याला पन्नास किलोमीटर चालायचं आहे, म्हणजे सकाळी आपल्याला चार वाजता हा होल्ड सोडायचा आहे आणि परत प्रवास सुरू करूया. तर आज तर इकडेच मुक्काम करून आज इकडेच भजन वगैरे करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की करा. तर भेटूया भजनामध्ये. ओम साईराम. मावर बाबा र मावर साई बाबा र मावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. जीव माझा सावळे विठाई विठला, पांडुरंगा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. तो तव पद कमला वंदितो तव पद कमला. हरिहरा करुणा करा, हरिहरा करुणा करा. जय हरा शिव शंकरा. बोला ना भोले. जय हरा शिव शंकरा, जय हरा शिव शंकरा, जय हरा शिव शंकरा, जय हरा शिव शंकरा, जय हरा शिव शंकरा. नाथ भगव्या कपनीवाला बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कपनीवाला बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कपनीवाला बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला. ए शिर्डीची वाट गोड, शिर्डीची ए शिर्डीची वाट गोड, शिर्डीची वाट गोड, माझ्या पायाले फोड, माझ्या पाया आले फोड, हो माझ्या पाया आले फोड, साईलीला न केलं एवढं एवढं साईलीला न केलं ग बाई मला शिर्डीला नेलं. लोग कहते हैं साई हमारा.
मंडळी, तुम्ही आता बघितलंच असेल भजनात रंगलेली ओम साई लीला मालाडची. आता आपण जेवण करतोय, जेवण करून मग आराम करू. सकाळी आपल्याला चार वाजता उठून पुढच्या होल्डकडे जायचं. जे रात्रीचा होल्ड आपला होता तो रद्द करण्यात आलेला काही कारणानिमित्त, पण आता उद्या सकाळी आपल्याला पन्नास किलोमीटर परत चालायचं आहे. तर प्रवीण भाऊ सोबत, प्रवीण भाऊ चालणार ना उद्या? पन्नास चालायचं आपल्याला उद्या. हो, जय साईनाथ. मोबाईल ठेवून जेवण कर ना भाई.
Mobile ठेवून जेवण कर, मोबाईल वापरतो. जय साईनाथ. अनय आणि बुवानी लय भारी भजन केलं आज, एकदम खतरनाक भजन केलंय. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अनयच्या भजनावरती. साईराम. ओ इकी भाऊ, ओ इकी भाऊ, जय साईनाथ. ओ आनंद बुवा, हा बघा असा चाटून चाट बोट चाटून चाटून खातोय बघा. हा जय साईनाथ. हो संदीप मामा, जय साईनाथ. चाचू, सगळ्यांचं जेवण झालंय, आता आपण पण जेवू आणि मग आराम करू. अर्धे भाऊ अर्धे साईबंधू तिकडे जेवत. तर ओम साईराम मंडळी, अशा प्रकारचा आज होता हा दिवस चौथा स्वर्गसुखाचा प्रवास. आज थोडा ब्लॉग छोटा बनला आहे कारण आपण रात्रीचा जो आपला मुक्काम होता तो रद्द करण्यात आलेला, तर आपण दुपारच्याच मुक्कामावर थांबलो. संध्याकाळी भजन झालं वगैरे तर जेवलो. आता झोपूया आणि सकाळी आपल्याला सकाळी चार वाजता उठायचं आहे, पहाटे पहाटे आपल्याला चालायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया उद्याच्या दिवसामध्ये. ओम साईराम.